नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. America-America या पुस्तकातला पुढचा भाग मी आता आज आपल्यापुढे सादर करणार आहे. मागच्या भागात आपण बघितलं, ही मुलं पिकनिकला गेली. लेक साईडला त्यांनी एक पिकनिक मस्त मजा केली आणि असं ठरवलं की आता जास्त पैसे गोळा करायचे आणि एक मोठी पिकनिक करायची. आता बघूया आपण पुढच्या भागामध्ये काय होत आहे. ऐका आता कविता Jodi Jamli Re ! पिकनिकसारखे छोटे छोटे बदल, आउटिंगसारखे छोटे छोटे बदल बहार आणतात रोजच्या आयुष्यामध्ये आणि मग एक नवी ऊर्जा मिळते आणि नव्या दमाने परत routine सुरू करतो. दरम्यान बघा हं, या पिकनिकच्या वेळेला म्हणा किंवा एकत्र राहता राहता म्हणा, काही मुलं चक्क एकमेकांच्या प्रेमात पडली आणि त्यांच्या जोड्या जमल्या बरं का. ऐका तर आता कविता Jodi Jamli Re ! पहिल्यांदाच अमेरिकेत आलेली मुलं ही बघता बघता आता रुळली बऱ्यापैकी. संकोची वृत्ती जी होती सुरुवातीची, सवयीने आता ती पार संपून गेली. सगळी मुलं मग मोकळेपणी वावरू लागली. त्यांच्यातली मैत्री अजून अजूनच घट्ट झाली. सगळी मुलं एकमेकांशी मोकळेपणी वावरू लागली आणि त्यांच्यातली मैत्री अजून अजूनच घट्ट झाली. फोन जेव्हा यायचा घरून कोणाच्याही, आळीपाळीने मग सगळीच मुलं बोलायची. जणू काही आता ती एक फॅमिलीच होती. सगळ्यांच्या घरी सगळ्यांची माहिती होतं. कोणाच्याही घरून फोन आला की सगळी मुलं त्यांच्याशी बोलायची. जणू काही ती एक फॅमिलीच होती. सगळ्यांची माहिती सगळ्यांच्या घरी होती. सततच्या सहवासाने एक किमया घडली. काही मुलं मुली चक्क प्रेमात पडली. हां, आता सिनेमातल्यासारखं झालं नाही काही. एकाच मुलीच्या प्रेमात कुणी भांडलं बिंडलं नाही. सिनेमातल्यासारखं झालं नाही काही. एकाच मुलीसाठी कुणी भांडलं बिंडलं नाही. मराठी आरुषी पडली पंजाबी गुरमीतच्या प्रेमात. त्यामुळे मित्रमंडळ पडलं ना विचारात. आता यांच्या घरचे हे नातं कितपत स्वीकारतात? करा रे पुन्हा विचार, सगळे त्यांना सांगतात. मित्रमंडळ विचार करायला सांगतात आरुषी आणि गुरमीतला. पण आरुषी गुरमीत गुरफटले होते प्रेमात. घरच्यांना समजवायची कामगिरी मित्रांनाच देतात. निखिल आणि हर्षिता नेहमी असायचे सोबत. एकत्र आयुष्याची चित्र रंगवत.
आपल्या घरी सांगायला हवं असं नुसते म्हणत, पण कसं सांगावं हेच नव्हतं सुचत. डॅनीची देखील होती वाटतं गर्लफ्रेंड. कबूल करत नव्हता, म्हणे आहे ती नुसती फ्रेंड. आरुषी गुरमीत, हर्षिता निखिल यांच्यासारखं डॅनीची पण होती वाटतं गर्लफ्रेंड. कबूल करत नव्हता, म्हणे आहे ती नुसती फ्रेंड. आर्णवने सांगून टाकलं, मला नाही असं करायचं, कांदे पोहे कार्यक्रम करून मगच लग्न ठरवायचं. त्याच्या मनात जोडीदाराचं चित्र स्पष्ट होतं. त्याच्या मनात जोडीदाराचं चित्र स्पष्ट होतं, म्हणून चार मुली पाहून निवड करणं गरजेचं होतं. त्याचं म्हणणं, सौंदर्यापेक्षा महत्त्वाचं आहे स्मार्ट असणं आणि जोडीदाराचं अमेरिकेत जॉब करता येणं. त्याच्या मनात चित्र स्पष्ट होतं. सौंदर्यापेक्षा महत्त्वाचं आहे स्मार्ट असणं आणि जोडीदाराचं अमेरिकेत जॉब करता येणं. असले काही विचार नव्हते बाब्याच्या मनात. मात्र आता घोळू लागले प्लॅनिंग त्याच्याही डोक्यात. सगळं हे मित्रांचं पाहिलं तसं काही नव्हतं बाब्याच्या डोक्यात, पण आता मात्र सुरू झालं प्लॅनिंग त्याच्याही मनात. बरोबर आहे, माणसाने कसा प्रॅक्टिकल विचार करावा. प्लॅन जर असेल अमेरिकेतच राहायचा, अमेरिकेतच सेटल व्हायचा, तर त्याप्रमाणेच मग आपण पार्टनर शोधायचा. सेटल झाल्यानंतर मग जोडीदारासोबत मस्त आयुष्य फुलवायचं. पण अचानकपणे करोनाचा उद्रेक झाला. संपूर्ण जगाला लॉकडाऊनचा विळखा पडला. हाच काळ होता खरं तर आर्थिक आणि मानसिक कसोटीचा. प्रेमाचा आणि मैत्रीचा इथेच खरा कस लागला. हाच काळ होता आर्थिक आणि मानसिक कसोटीचा, प्रेमाचा आणि मैत्रीचा खरा कस इथेच लागला. प्रेमाचा आणि मैत्रीचा खरा कस इथेच लागला. खरा कस इथेच लागला. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे तुम्हाला ही कविता आवडली असेल. पुढचा भाग मी लवकरच आपल्यापुढे सादर करीन. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि बघताय काय, सबस्क्राईब करा. धन्यवाद.